Amravati जिल्ह्यातल्या Morshi नगरपालिकेच्या वतीने 40 वर्षांपूर्वी व्यापारी संकुल निर्माण करून 106 गाळे निर्माण करण्यात आले होते. या व्यापारी संकुलनामध्ये गाळेधारकांनी आपला व्यवसाय सुरू केला होता. गाळेधारकांनी नियमित कराचा भरणा तसेच मासिक भाड्याचा भरणा सुद्धा नगरपालिकेकडे केला होता. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी गीता ठाकरे यांनी व्यापारी संकुलामधील 3 दुकाने सील केली होती. उर्वरित दुकानदारांना वेळोवेळी सूचना पाठवून धमकावण्यात आल्याच्या निषेधार्थ महात्मा गांधी व्यापारी संकुलातील दुकानदारांच्या वतीने सोमवारी दुकाने बंदची हाक दिली होती. व्यापाऱ्यांनी आपल्या संकुलातील दुकाने व अन्य दुकाने कडकडीत बंद ठेवण्यात आली. दुपारी गणपती मंदिरामध्ये बाप्पाची पूजा अर्चना करून व्यापाऱ्यांचा मोर्चा नगरपालिका कार्यालयावर गेला होता. सामाजिक कार्यकर्ते निलेश रोडे यांनी नगरपालिकेने गेल्या 4 वर्षात करण्यात आलेल्या विकासात्मक कार्यामध्ये 100 कोटी रुपयांचा गैरव्यवहार असल्याचा आरोप करून नगरपालिका कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मुख्याधिकारी गीता ठाकरे यांच्यावर कडक कार्यवाही करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे व त्यांच्या संपत्तीचे आयकर विभागाच्या वतीने चौकशी करण्यात यावी अशी मागणी महात्मा गांधी व्यापारी संकुलातील गाळेधारक आंदोलकांनी केली आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.